आज आमचा विसावा अत्यंत महत्त्वाच्या झाडाखाली आहे. वृक्षदिंडीचा हा दुपारचा विसावा. हे बघा, हा वृक्ष कवठ, या वृक्षाचं नाव वर अजूनही कवठ आहेत. हे बघा, आणि जमिनीवरती तर एवढे कवठ पडलेले आहेत. हे बघा, हे कवठ जशाला तसे. कोणी वेचत सुद्धा नाही. ताजे ताजे हे कवठ. किती कवठ आहेत बघा. हे हे कवटाचं झाड, हे झाडाला लागलेला हा कवठ पुढच्या वर्षीसाठीचा. म्हणजे हे बघा, तिकडं शेतापर्यंत कवठ गेलेत. या कवटाला किमान दोन तीनशे कवठ असतील. हे इथं मोठा कवठ तुम्हाला दिसतोय, खूप मोठा कवठ आहे हा. हे कवटाचं झाड साठ सत्तर वर्षापूर्वीचं झाड असेल. हे. हे खाली पडलेले कवठ. हे अक्षरशः आपल्याला याची किंमत नाही. बाजूलाच एक हॉटेल आहे कल्पतरू, आणि त्या कल्पतरू हॉटेलवरती पाव किलो कवटाची बर्फी अडीचशे रुपयाला. पाव किलो कवटाची बर्फी अडीचशे रुपयाला. पाणी पडले हे पहा. हा कवठ आम्ही वेचून काही आणतोय. हे कवठ, हे कवठ खाली जवळपास तीन चारशे कवठ पडलेला असेल. हे कवठ, हे कवठ, हे कवठ. किती कवटाचे येताना आम्ही विसाव्यासाठी इथे थांबलेलो आहोत. दुपारचा विसावा या भल्या मोठ्या कवटाच्या झाडाखाली. एवढं कवटाचं झाड, ज्यांनी कवटाचं झाड लावले त्यांना माहीत असेल, डोक्या इतकं व्हायला चार पाच वर्ष लागतात. ववेत न बसणारा हा बांधा. यांचं वरू.